बावीस जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. या सोहळ्याला अनेक सेलिब्रिटी आणि देशभरातल्या साधू संतांनी हजेरी लावली होती. प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सगळ्या साधू संतांची भेट घेतली. या सगळ्या साधू संतांमध्ये एक पांढरी दाढी, डोळ्यांवर गॉगल आणि डोक्यावर फरची टोपी घातलेले एक गृहस्थ सुद्धा दिसत होते. त्यावेळी त्यांची जास्त चर्चा झाली नाही, पण सध्या हेच गृहस्थ देशभरात चांगले चर्चेत आले. त्यांचं नाव आहे इमाम उमेर अहमद इलियासी आणि त्यांचं चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यांच्या विरोधात काढण्यात आलेला एक फतवा. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल इमाम उमेर इलियासी यांच्या विरोधात मुस्लिम धर्मियांच्या मुफ्तींकडून एक फतवा काढण्यात आलाय. आता हा फतवा नेमका काय आहे? तो ज्यांच्या विरोधात काढण्यात आलाय ते इमाम इलियासी कोण आहेत? आजवर त्यांनी घेतलेल्या कोणत्या भूमिकांमुळे ते चर्चेत आलेत? याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूया की इमाम उमेर अहमद इलियासी यांना आलेला फतवा आहे काय? राम मंदिर सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल आणि त्यावेळी केलेल्या वक्तव्यांबद्दल इमाम उमेर अहमद इलियासी यांच्या विरोधात फतवा काढण्यात आलाय. ते अखिल भारतीय इमाम संघटनेचे प्रमुख आहेत. मुफ्ती साबिर हुसैनी यांनी हा फतवा काढलाय. साबिर हुसैनी हे मुफ्तींची एक इन्स्टिट्यूट चालवतात. उर्दू भाषेत लिहिलेल्या या फतव्यात इमाम इलियासी यांच्यावर कुफ्र म्हणजेच इस्लाम न मानणारे काफीर असल्याचा आरोप करण्यात आलाय. पहिल्यांदाच एका इमामांविरोधात असा फतवा काढण्यात आल्याचं सांगितलं जातंय. या फतव्यामध्ये इलियासी यांना जाब विचारण्यात आलाय. तुम्ही प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला का गेलात? तुम्ही मुख्य इमाम आहात, तुम्हाला राम मंदिर सोहळ्यासाठी जाण्याचा अधिकारच नाहीये. तुम्ही मानवतेला इस्लामपेक्षा श्रेष्ठ धर्म म्हटलंय, धर्मापेक्षा तुम्ही राष्ट्र मोठं असल्याचं म्हटलंय. हा तुमचा गुन्हा आहे, म्हणून तुमच्या विरोधात हा फतवा काढण्यात आलाय. त्यामुळे आता तुम्हाला नमाज अदा करण्याचा अधिकार नाहीये. अशा अनेक गोष्टी या फतव्यामध्ये सांगण्यात आल्यात. आता फतवा नेमका असतो काय? फतवा हा एक अरबी शब्द आहे, ज्याचा अर्थ एखाद्या बाबतीत दिलेलं मत किंवा सल्ला असा होतो. हा फतवा इस्लामचा सखोल अभ्यास केलेल्या मुफ्तींना जारी करता येतो. फतवा हा इस्लामचा भाग असल्यामुळं तो गैरमुस्लिम लोकांविरोधात काढता येत नाही. भारतात शरीयत कायदा लागू होत नसल्यामुळं ज्यांच्या विरोधात फतवा काढण्यात आलाय त्यांच्यावर तो पाळण्याची सक्ती करता येत नाही. इस्लामी राष्ट्रामध्ये फतव्याचा निकाल देण्याची जबाबदारी काझींवर असते. खरं तर फतवे कधीही कुणाविरुद्ध नसतात. एखादी विशिष्ट बाब अथवा प्रश्नाविषयी शरीयतमध्ये काय उत्तरं सांगितली आहेत तेवढंच फतव्यामध्ये असतं, असं काही इस्लाम धर्मशास्त्राच्या अभ्यासकांचं मत आहे. आता इमाम उमेर अहमद इलियासी यांच्या विरुद्ध फतवा नेमका का काढण्यात आलाय ते बघूयात. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित असलेल्या इमाम उमेर अहमद इलियासी यांनी त्यावेळी काही वक्तव्य केली होती. हा बदलता भारत आहे, मी इथे प्रेमाचा संदेश घेऊन आलोय. आपल्या जाती, पंथ, पूजा पद्धती, धर्म वेगळे असू शकतात, पण मानवता हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. आपण भारतात राहणारे सगळे भारतीय आहोत आणि आपण भारताची ताकद वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे, असं इमाम इलियासी यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळी म्हटलं होतं.
त्यांचा हा संदेश सोशल मीडिया आणि इतर माध्यमांतून व्हायरल झाल्यानंतर त्यांना जीवे मारण्याच्या धमकीचे फोन आले. त्यानंतर एकोणतीस जानेवारीला त्यांच्या विरोधात फतवा काढण्यात आला. या फतव्याला इमाम उमेर अहमद इलियासी यांच्याकडून उत्तर देण्यात आलंय. राम जन्मभूमी ट्रस्टकडून मला निमंत्रण मिळालं. इमामांचे मुख्य म्हणून मला बोलावण्यात आलं होतं. दोन दिवस मी यावर खूप विचार केला. हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय होता. राष्ट्रहितासाठी मी अयोध्येत जाण्याचा निर्णय घेतला. हा इस्लामिक देश नाही, हा सनातन भारत आहे. इथे नेहमीच सर्व धर्म सहभाव असतो. जर मी पाकिस्तानात असतो किंवा इतर मुस्लिम देशात असतो तर हा फतवा काढणं योग्य आहे. जर मी माझ्या देशावर प्रेम करतो म्हणून त्यांना त्रास होत असेल तर त्यांनी पाकिस्तानात जायला हवं. ते राष्ट्र मंदिर आहे आणि मी राष्ट्रमंदिरात गेलो होतो. मी माफी मागणार नाही आणि संघटनेचा राजीनामा सुद्धा देणार नाही. देशासाठी शहीद झालो तरी चालेल, असं इमाम इलियासी यांनी म्हटलंय. पण हे इमाम नेमके असतात कोण? इस्लाममध्ये इमामांना उच्च स्थान आहे. इमामांनी मशिदीच्या स्वच्छतेची काळजी घेणं, अजान देणं ही कामं करायची असतात. इमाम शरीयत, कुराण, हदीस, नीतिशास्त्र, तत्वज्ञान, सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक गोष्टींमध्ये पारंगत असतात. इमामांनाच प्रार्थनेचा नेता असंही म्हटलं जातं. प्रत्येक मशीद धर्मशास्त्रीय बाबींमध्ये पारंगत असलेल्या व्यक्तीला इमाम म्हणून काम करण्यासाठी नियुक्त करते. ते मशिदीच्या धार्मिक कार्यांचे प्रभारी असतात. भारतातल्या सगळ्या मशिदींच्या इमामांची अखिल भारतीय इमाम संघटना आहे. या संघटनेच्या वेबसाईटवर देण्यात आलेल्या माहितीनुसार या संघटनेला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. याच संघटनेचे उमेर अहमद इलियासी हे प्रमुख इमाम आहेत. इमाम इलियासी हे अखिल भारतीय इमाम संघटनेच्या भारतातल्या पाच लाख इमाम आणि एकवीस करोड मुस्लिमांचे धार्मिक आणि आध्यात्मिक मार्गदर्शक मानले जातात. त्यामुळं इमाम इलियासी यांना देशातल्या मुस्लिमांमध्ये मोठा मान आहे. इलियासी हे दिल्लीतल्या इंडिया गेटजवळ असलेल्या गोल मशिदीचे इमाम आहेत. इमाम मौलाना जलील इलियासी हे त्यांचे वडील. असं सांगितलं जातं की इंदिरा गांधींनी पंतप्रधान असताना इमाम इलियासी यांच्या गोल मशिदीला अनेकदा भेट दिली होती. शालेय शिक्षण झाल्यावर ते आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत इमाम झाले. अलीकडेच पंजाबच्या देशभगत विद्यापीठानं त्यांना डॉक्टरेट ऑफ फिलॉसॉफी ही पदवी दिली आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या इमामांना इतक्या उच्च पदवीनं सन्मानित करण्यात आलंय. पण फक्त राम मंदिरामुळंच नाही तर याआधी सुद्धा इलियासी अनेकदा चर्चेत आले. त्यांनी याआधी सुद्धा अनेक हिंदू साधू संतांची भेट घेतली आहे. त्यांच्या काही विधानांमुळं त्यांच्यावर अनेकदा टीकाही झाली आहे. आपले पूर्वज हिंदू असल्याचं इलियासी यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. दोनशे वर्षांपूर्वी माझ्या पूर्वजांनी इस्लामचा स्वीकार केला होता, नाहीतर आम्ही आधी हिंदूच होतो. इतकंच नाही तर आपण आधी भगवान श्रीकृष्णाचे वंशज होतो असंही त्यांनी म्हटलं होतं. दोन हजार पंधरामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्तानं त्यांनी योगाला एखाद्या धर्माशी न जोडता ही नवीन भारताची ओळख असल्याचं म्हटलं होतं.
तसंच आपल्यावर महात्मा गांधींच्या विचारांचा प्रभाव असल्याचं सुद्धा त्यांनी अनेकदा स्पष्ट केलंय. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांना गोल मशिदीत निमंत्रित केलं होतं. त्यावेळी mohan bhagwat यांनी त्यांची भेट घेतली होती. तेव्हा इमाम इलियासी यांनी mohan bhagwat यांचा उल्लेख राष्ट्रपिता असा केला होता. तेव्हा mohan bhagwat यांनी राष्ट्रपिता फक्त एकच आहेत, आपण राष्ट्राची लेकरं आहोत असं उत्तर दिलं होतं. यावेळी इलियासी यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. त्यांना धमक्यांचे फोनही आले होते. केंद्र सरकारच्या सी ए ए कायद्याला सुद्धा इमाम इलियासी यांनी जाहीरपणे पाठिंबा दिला होता. ज्यावेळी सी ए ए कायद्याविरोधात देशभरातून आंदोलनं करण्यात येत होती तेव्हा इलियासी यांनी मुस्लिम धर्मियांना आवाहन केलं होतं, C A A N R C कायदा आधी समजून घ्या आणि त्यात जर काही आक्षेपार्ह आढळलं तरच त्याला विरोध करा. अनेकदा त्यांच्यावर भाजप धार्जिणे असल्याची, मोदींची बाजू घेत असल्याची टीका सुद्धा करण्यात आली होती. पण आता राम मंदिर सोहळ्याला उपस्थित राहिल्यामुळं त्यांच्या विरोधात थेट फतवा जारी करण्यात आलाय. इमाम इलियासी यांनी घेतलेल्या भूमिकेबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.